नर्मदे हर. आज आमच्या परिक्रमेचा 14वा दिवस आहे. 18 तारीख आहे आजची, 18/11/2025. आणि अशा पद्धतीने आमचं मार्गक्रमण सकाळी सुरू झालं. रात्री आम्ही एका आश्रमामध्ये विश्रामाला होतो. तिथनं पुढे आता मार्गक्रमण करत आहोत. नर्मदे हर. सावरिया दिगर ते बिलगाव अशा मोठ्या मोठ्या बोटीतून महाराष्ट्र शासनाच्या मोफत सेवेमार्फत नर्मदा मातेच्या बॅकवॉटरमधून जाण्याचा योग येत आहे. खूप छान बोट आहे आणि मोफत सेवा आहे सर्वांसाठी, गावकऱ्यांसाठी आणि परिक्रमा सर्वांसाठी मोफत सेवा आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. नर्मदे हर. दुपारच्या ठेप्याला आम्ही इथे आलेलो आहे. नर्मदा निरंजनी गोरक्षनाथ धुना फाउंडेशन संचालित बिलगाव, उंबरपाठी पाडा, तालुका धडगाव येथे रमेशभाई गुलबा पवार आणि नाथबाबा यांची सेवाश्रम. नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर.